मराठवाड्यातून किती जणांना मंत्रिपद भेटले? मराठवाड्यातील 6 जणांना यंदा मंत्रिमंडळात संधी भेटलेली आहे. यात बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी व लातूर जिल्ह्यांचा समावेश होतो. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव व लातूर जिल्ह्यांना मिळून 6 जणांना मंत्रिपद भेटले होते व यंदाही 6 जणांना मंत्रिपद भेटलेले आहे. यंदा मराठवाड्यातून बहीण भाऊ म्हणजे धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांना संधी भेटलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधून अतुल सावे व संजय शिरसाट यांना संधी भेटली आहे. त्याचप्रमाणे परभणीमधून मेघना बोर्डीकर व लातूर जिल्ह्यातील अहमदपूरच्या बाबासाहेब पाटील यांचा समावेश आहे. यंदा 2 महिलांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. एकंदरीत 6 जणांमध्ये 3 ओबीसी, 1 अनुसूचित जाती व 2 मराठा समाजातील आमदारांना मराठवाड्यातून मंत्रिमंडळात संधी भेटलेली आहे. यंदा जालना, धाराशिव, हिंगोली व नांदेड जिल्ह्यांना मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं आहे. 2019च्या तुलनेत यंदा मराठवाड्यातून 8 आमदार महायुतीला जास्त निवडून आलेले आहेत.